शनि देवाची मूर्ती काळी का असते व गती मंद का असते? आजच्या व्हिडिओमध्ये मी शनिदेवासंबंधी माहिती आणलेली आहे आणि काही उपाय आणलेले आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. लोक अनेकदा शनिवारी पिंपळाची पूजा करतात. संध्याकाळी पिंपळाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. असे म्हटले जाते की शनिवारी असे केल्याने शनीशी संबंधित सती, धैर्य आणि महादशा यांचा प्रभाव खूप कमी होतो आणि व्यक्तीला जास्त त्रास सहन करावा लागत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की शनिदेवाचा पिंपळाशी कशा प्रकारे संबंध आहे? की पिंपळाखाली दिवा ठेवण्याने शनिदेव प्रसन्न होतात? यामागे काही पौराणिक कथा आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शनिदेवाची मूर्ती काळी का असते? इकडे स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाह संस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगाने वेडीपिशी झाली होती. दुःखावेग सहन न झाल्याने शेवटी तिने आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील ढोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिले आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीचींची त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनेही देवांच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या ढोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिल्याने त्याने ढोलीतील पडलेल्या पिंपळाची फळे खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळे आणि पाने हाच त्याचा आहार झाला. झाडाची ढोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलं. झाडाच्या ढोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तेथून जात असताना त्यांना पिंपळ वृक्षाच्या ढोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला.
नारदाला आश्चर्य वाटले. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्यासंबंधीची माहिती काढून घेतली. नारद म्हणाले, हे बालका, तू कोण आहेस? बालक म्हणाला, मलाही ते माहीत नाही. मला तेच जाणून घ्यायचे आहे. नारद म्हणाले, तुझे आई-वडील कोण आहेत? बालक म्हणाला, मला तेही माहीत नाही. मला तेच माहीत करून घ्यायचे आहे. तेव्हा नारदाने ध्यान लावले आणि नारदाला जे कळले त्यामुळे नारदांना महत् आश्चर्य वाटले. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचींचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थिच्या साह्यानेच देवांनी वज्र नामक अस्त्र तयार केले आणि त्या अस्त्राच्या साह्य करूनच देवांना असुरावर विजय मिळवणं शक्य झाले. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचे वय अवघे 31 वर्षाचे होते. बालक म्हणाला, माझ्या पित्याच्या अकाल मृत्यूचे कारण काय होते? नारद म्हणाले, तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती. बालक म्हणाला, माझ्यावर हे असं भयंकर संकट यायचं कारण काय असावं? नारद म्हणाले, शनिदेवाची महादशा. एवढंच सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं आणि फुलं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिप्पलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारद निघून गेल्यानंतर बालक पिप्पलादने नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवानं पिप्पलादला वर मागायला सांगितलं. तेव्हा पिप्पलादनं मी ज्याच्याकडे पाहील ते त्याच क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणून पिप्पलादला तसा वर दिला. हा वर मिळाल्याबरोबर पिप्पलादनं सर्वप्रथम शनिदेवांना आवाहन केलं.
त्याचबरोबर शनिदेव प्रगट झाले. शनिदेव समोर येताच पिप्पलादनं आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याचबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्याचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिप्पलादला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणांची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्मदेवाने पिप्पलादला त्यानं शनिदेवाला सोडून द्यावं अशी विनंती केली. पण पिप्पलादनं ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवानं पिप्पलादला एक ऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं. मग मात्र पिप्पलादला आनंद झाला आणि त्याने ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिप्पलादनं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. पहिला वर होता, जन्मानंतर पहिली 5 वर्षे कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. आणि दुसरा वर मागितला, माझ्यासारख्या अनाथांना पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. तेव्हा पिप्पलादने आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडाने आघात करून त्यांना शापमुक्त केले. ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. म्हणून तेव्हापासूनच शनी शनैश्चरति यः शनैश्चर, अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शनैश्चर म्हटल्या जाते. आणि आगीमध्ये अंग भाजल्याने शनीची काया काळी ठिक्कर पडली. शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याचं रहस्य वरील कथेत दडले आहे. पुढे पिप्पलादने प्रश्नोपनिषदाची रचना केली.
आजही हे उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारं भंडार म्हटलं जाते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.